अनिता राजेंद्र खंदारे, राहणार डिग्रसवाणी, तालुका जिल्हा हिंगोली. या शेडनेटमुळे आमची फसवणूक झालेली आहे. शेडनेटमुळेच आम्ही सगळे अंदर आलेलो हो. आम्ही शेतात पण जवळजवळ पन्नास एक हजार आम्ही शेतात लावले. इथली पळू चल, तिथं लागा, तिथं टाक, हे काय फुकट कामं झालेलं नाही साहेब.
शेडनेट कुणा थ्रू भेटलेले आहेत, कसे झालेले आहेत, काय कसं सुरुवातीपासून झालेलं?
शेडनेट असे भेटलेले की आम्ही फॉर्म भरले होते, त्यामुळे आम्हाला पुण्याला जाणं पडलं होतं, तळेगाव दाभाडीथं. इथं आमची हे झाली, निवड झाली आमची. इथं निवड होऊन आम्हाला तिथून प्रमाणपत्र भेटले. प्रमाणपत्र भेटल्यावर मग तिथून ठेकेदार तिथं भेटून आम्हाला तिथं मला एकवीस लाखात करून देतो. इथं आला की पुन्हा त्याचे सात आठ लाख त्याचे पुन्हा वाढले, अठ्ठावीस लाख चाळीस हजार रुपये मलाच लागतात म्हणे. एवढ्यात बनवून देतो म्हणे, सगळं तुम्हाला पाणी करून देतो, राहायला कोठा करून देतो, सगळं करून देतो म्हणतो. निमे माल तुम्ही घ्या, निमे माल आम्ही घेतो, निमे करता तुम्ही फेडा, निमे आम्ही फेडतो राहिले ते आम्हाला त्याच्यावर. मग आम्ही सगळे त्याच्यावर राजी झालो.
कुठला कुठला भेटला?
लाभ साहेब कुठलाच भेटलेला नाही, कुठलाच लाभ भेटलेला नाही. याच्यातच घुसलो होतो आम्ही, तर याच्यात आमची अशी शेडनेटमध्ये फसवणूक केली. शेडनेटमध्ये अशी फसवणूक केली की तुम्हाला फाउंडेशन केलं की पाच लाख काढून देतो. हे कोण म्हणताय जीवक खंदारे ठेकेदार, तर त्याला तिकून म्हणणं आणि हे आम्हाला सांगणार पाच लाख का रुपये काढून देतो, चला कामं झाली ते फाउंडेशनचे की. पुढे भेटले की पुन्हा तुम्हाला मी सबसिडी काढून देतो. पोखरा जेव्हा होतं तेव्हा सबसिडी आम्हाला होती, आता सबसिडी नाही, काय नाही. आमची अशी फसवणूक केली. आम्ही एक लाख ऐंशी हजार रुपये लोकवाटा लोकांचे काढून भरले, एक लाख ऐंशी हजार रुपये. हे टक्केवारीच होत नाही, हे काय फुकट दिले का लोकांना म्हणा? तर हे आम्ही कसे भरायचे? ठेकेदारांचा रुपया दिला नाही, मुकदमा नाही. ठेकेदारानं महात्मा फुलेवाल्यांचं अजाबच फसवलं. हो देतो हो देतो करता करता ना दोन वर्षे घातले, दोन वर्षे शेती पण पडीत पाडली यांची.
तर आता नाही केलं तर आता समजा तुम्ही याच्या पुढं काय करणार आहेत?
आम्ही उपोषणला बसणार. उपोषणाला जर नाही नाही दिला त्यानं तर आम्ही फाश्या घेणार. आम्ही आम्ही आत्महत्या तिथंच आम्ही हाफीस पुढंच करू आम्ही आत्महत्या. नाहीतर आम्हाला न्याय द्यावा सरकारनं, न्याय देवा आम्हाला एक, नाहीतर मग आम्हाला त्याही फाश्या द्यावा तर आम्ही घ्यावा त्याच्या पुढे. आम्हाला हेच पर्याय, दुसरा काहीच नाही.